ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली मोठी घोषणा पहा एकवीसशे रुपयांबद्दल थेटच काय म्हणाले नमस्कार मित्रांनो धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडल्या यामध्ये महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय हा माहिती सरकारने निवडणुकीच्या दरम्यान घेतला होता यासंदर्भात राज्यात पुन्हा एकदा माहिती आहे सरकार आल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री बनलेले दे देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणी संदर्भात मोठी घोषणा केलेली आहे पहा नेमकं काय म्हणलेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर लाडकी बहीण योजना याचा मोठा वाटा आहे रुपये केली होती तो निर्णय साधारण कधीपर्यंत होणार आणि दुसरं आता एक अशी चर्चा सुरू आहे की तीन हजार दिले तेव्हा स्मृती कोणती झाली होती एकवीस रुपये होणार अशी चर्चा आहे त्यासंदर्भात असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत ते सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते, ते करता येतो त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातला कमी करायचं नाहीये पण काही तक्रारी आली आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना विमा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्याला देखील ते मिळालेलं आहे मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आणि या निकषात बसत नाही होतं त्यानंतर ती स्थिर झाली अशाच प्रकारे जर अपरंटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष ठरवलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बोलून मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही महाराष्ट्र झालेल्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना ही चांगली लक्षवेधी ठरली आणि या योजनेचा चांगलाच फायदा हा राज्यातील माहिती सरकारला झाला आणि पुन्हा एकदा सर्वांचे रेकॉर्ड तोडत माहिती सरकार पुन्हा एकदा सत्तेमध्ये आलेले आहे याच सरकारमध्ये राज्याचे नवे मुख्यमंत्री बनलेले देवेंद्र फडणवीस यांनी महिलांना देण्यात येणाऱ्या एकवीसशे रुपयांच्या हप्त्याबद्दल थेट मोठी घोषणा केलेली असून याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओवरले शेअर करा धन्यवाद